माका ह्या होया, आम्ही आज बाजूक ठेवतो, ह्या होया माका.
साखर घाल म्हणून तर मोठा घेतला.
साखर खाया आपण.
साखर काय मिळालं रे, साखर तरी घाल मग.
घातलंय ते, साखर घातलंय.
अगो तुम्ही प्रसाद खातास, तुम्ही जेवल्यासारखी काय करता? सोंट काय मियाड झालं?
या गा खा.
पाण्याची बॉटल एक घेऊ गई आपला.
त्या दिवशी पाण्याची बॉटल आणलं रा, पाणी तरी भरून नेलं असतं.
तर आज आमची पहिली फुगडी असा खंय असा वेतियोमध्ये आणि दुसरी आपली फुगडी म्हणजे अशी फुगडी नाही, स्पर्धा असा फुगडी स्पर्धा मातोंडमध्ये, ज्याची काय आम्ही स्टोरी वगैरे लावत नव्हते. आम्ही डिरेक्टली जातो कारण आमचा फिक्स नाही अजून सुद्धा. जर फुगडी वेळेत झाली तर आम्ही पोचतलो तिकडे, नाहीतर मग रवली. तर अजून आमका बरीच जण भेटायची असत. कमी दिसतात कशी माका माणसा. हा, गौरवी आणि पुढे गेली आहेत ना. ओके ठीक आहे. आता ओम भेटलो पहिलं आधी वाटे. खंय रावतं म्हणून सांगलेलं आणि खंय जाऊन थांबलं रे?
एक तास थांबले असोच.
माका जसाक जागा नाही.
ये बाय.
पट करून घे.
अगो ती दोघा जण खंय?
अरे देवा, ती रावली पाटी. काय हय फोटो काढलं तू हय सर उभी रावान. आई शपथ मागे बापू वकला.
काय पण बोला नको ना.
आता चांगलं. आई शपथ जाम भूक लागली मला. खाऊ ना ती बरी आहे काय बघ.
ऐक ना मयुरी, तुझी एक दिली ना, एक दोन तीन चार.
चला काकी खाऊया. काय म्हणत?
माझे पतिमान परमेश्वर पराक्रमी आहेत आणि त्यांच्या पराक्रमावर माझा परिपूर्ण विश्वास आहे. विजयाची विजयश्री प्राप्त करून येतीलच येतील. तोवर राज्यकारभाराकडे लक्ष देणं हेच उचित.
तोवर कोबी मंचुरियन कडे लक्ष देणं हेच उचित होईल.
आशीर्वाद द्या.
हो घे ना आधी, पाय तरी पड. आता खाता खाता मागतो. पाय धरून पाय पडत माहिती ना.
सखी फुगडी नृत्य पावशी अवघ्या काही क्षणातच या कार्यक्रमाला सुरुवात होईल. तरी सर्व
9 नंबरचं बक्षीस आहे होम थिएटर. 10 नंबरचा फॅन आहे सिलिंग फॅन. 11 नंबरचं बक्षीस आहे इलेक्ट्रिक.
व्हायचं आहे.
उत्सवास सन्माननीय श्री विष्णू गावडे, पिपटेवाडी माझगाव, तसेच मळगाव ग्रामपंचायत सरपंच सन्माननीय हनुमंत पेडणेकर, उदय जामदार याच रंगमंचावर देवतारी संत बाळूमामा हा नाट्यप्रयोग.
माझा चप्पल थंय असा.
अशा प्रकारे आता आमचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आम्ही आता थोड्या वेळाने पाणी पित आहोत.
थोड्या वेळाने. म्हणजे आमका
चहा चहा हो ती बघ.
आमची वेत्याची फुगडी संपली आहे, तर आम्ही निघालो मातोंडला जाऊ. मातोंडला स्पर्धा असा, आमचा फिक्स नव्हता पण अचानक फायनल झाला की चला आता जाऊया. त्यांच्याकडनं फोन केला नाही की तुम्ही येऊ शकताच, कारण अजून तीन स्पर्धा म्हणजे तीन ग्रुपचे सादरीकरण बाकी असत. तर आम्ही जातो मातोंडला. पण पहिल्यांदाच आमचं असं झाला की आम्ही काही म्हणजे काहीच प्रॅक्टिस करूक नाही, डायरेक्ट जातो. म्हणजे एवढी मोठी रिस्क घेतो. एकतर कधीच त्या गावात आम्ही फुगडी सादर करूक नाही, कसलोच काही अंदाज नाही. बघूया काय होता. तुम्ही चला आमच्या बरोबर. जर इलो नंबर तर वा वा, नाही इलो तर माझ्या मारीत परत घरा घ्यायचा फिरल्यासारखे वाटताला, बाकी काय नाही. करिश्मा हसता बघ असा. हे हे कोणचा आवाज होतो वालो? जान्हवी आली काय? जान्हवी आली स्त्रीची जान्हवी. आ कशी बघ, कशी बघ. ए हो, इलो का?
अरे आमच्या तोंडावर बॅटरी मारशील तर आम्ही गोळी दिसायची बाय.
आई ग. हा, मी जरा भारी दिसले ना, बॅटरी तोंडावर पडला.
हा आताच आम्ही जरा काही पडलो बरे.
काय रे बाबा, यांच्या मारे, यांच्या मारे बघ, या गाडी दिसत वर दिसत नाही, पण चमक नाही तुमच्या तोंडावर, माझ्या जरा असा.
पण काय करतले, पहिली फुगडी घालून इतकी दमान इलो असा.
आणि आम्ही
नंबर काढलेले आहेत, तर जे मी आता नंबर काढले ते मातोंडकर सरांना सांगते की जाहीर करावेत म्हणून. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
उत्तेजनार्थ दुसरा क्रमांक आहे. खरं म्हणजे या स्पर्धेला 3 क्रमांक द्यायचे आहेत. पहिलं बक्षीस आहे 5000 रुपये, दुसरं 3000 रुपये, तिसरं 2000 रुपये आणि सहभागी संघांना आमच्या मंडळातर्फे या ठिकाणी मानधन देण्यात येत आहे. परंतु आज या ठिकाणी उत्तेजनार्थ 2 क्रमांक सुद्धा काढण्यात आलेले आहेत. उत्तेजनार्थ दुसरा क्रमांक खाजनादेवी महिला संघ पाल, कृपया या आणि आपलं पारितोषिक घ्या. क्रमांक आहे हे पारितोषिक. सातेरी महिला संघ अंतूर.
खूप भीती वाटतं मला ना.
तृतीय क्रमांक आहे खामनादेवी फुगडी संघ आसोली. मी अंसूर संघाच्या सदस्यांना विनंती करतो, त्यांनी पारितोषिक स्वीकारावं. सखी महिला संघ पावशी.
बोल करिश्मा, काय वाटलं तुका?
माका वाटलं उत्तेजनार्थ पहिला अंक गावता की काय,
पण मला आमचा दुसरा नंबर इलो,
बरा.
बैठो.
पाणी आता पाणी असं बीदा.